मी जळत नाही ग बाई, मी जळत नाही तुझ्यावर. तू म्हणती की तुला मम्मी पप्पांनी पैसे दिले घ्यायला, म्हणजे भावाने मशीन घ्यायला मम्मी पप्पांनी पैसे दिले म्हणून मी त्या संग भांडले. तुझ्याकडं काय प्रूफ आहे, काय पुरावा आहे सांग ना मला तुझ्याकडं. आ, अगं जरा जीवाला लाज वाटत नाही की ग? आता मी गप्प बसले ना, मी माझे आता व्हिडिओ टाकते ना चांगले, माझे वेगवेगळे रुटीन व्हिडिओ, देवाचे म्हणे असते तसे. मग तुला काय गरज आहे बोलायची की भावाने आईने मशीन घेऊन दिली म्हणून मी तुला रोज म्हणजे भांडले, ते तिला भांडलेले तमाशा केला. तुझ्याकडं काय प्रूफ आहे? आ, तू होतीस का तवा इथं? ही ज्या घरी होती. आ, आणि मी माझी इथं मम्मी मम्मी मी माझे पप्पा बोलत होते, माझा भाऊ नव्हता, छोटी बहीण नव्हती, ही नव्हती, ते बाहेर गेले होते, ही हिच्या घरी होती. हां, आणि काय बोलती की मशीन घेतली म्हणून कळालं हिला, पैसे दिले म्हणून, तर हिने सगळा तमाशा केला, भांडलेलं आहे. आ, खरं खरं बोल ना ग, किती खोटं बोलते. आ, किती नालायक बाई आहेस ग तू, खरं सांग ना आता. तुला मी काय बोलले होते का सांग? नवऱ्याला आणलं, नवऱ्याला समजून सांगितलं, सगळ्याला समजून सांगितलं, सगळं केलं, पण तू नालायक बाई आहेस, तू शेण खाणारीच आहेस. मी तुला म्हटलं ना, तू शेण खाणारीच बाई, तर तेच राहणार आहेस, तू सुधारणार नाही. हां, खोटं नालायक, खोटं बोल तर एक नंबर आहेस आतल्या गाठीची. खोटंच बोलती चाप्टर बाई. मी बोलले का तुला तसं? तुला कसं कळालं की मी मम्मीला भांडले म्हणून, मशीन घेतली म्हणून, ते पैसे दिले म्हणून? हां, काय गरज आहे मला बोलायची तिला? तिने तुला केलं नाही केलं मला काय करते सांग बरं. हां, चांगलीच गोष्ट आहे ना तुला केलं तर. का तुला मशीन, कपड्याची मशीन घेऊन दिलेली आहे, मोठा फ्लॅट घेऊन नाही दिलेला तुला राहायला 50 लाखाचा. हां, मला वाईट वाटायला आणि मला लय हे व्हायला. सांग ना, खरं आहे का खोटं आहे? का फ्लॅट घेऊन दिलं का तिने तुला लय मोठा? हां, मम्मीला भांडली, मम्मीला अशी बोलली, मम्मीला तशी बोलली, पप्पा तमाशा केला न तमाशा केला. बाई तुला माहिती का तर तमाशा केलेला ते सांग ना. तू तुझ्या घरी होती का नाही? आ, होतीस ना घरी? इथं होतीस का तरी? मग कशाला म्हणते की तमाशा केला हिने? कशाला माझ्या नावाची बदनामी करते तू सांग बरं. माहीत नाही काय नाही, उगाचच उचले जीभ लावली टाळायला नालायक. तुला मी काय बोललेली आहे का? तुला मी गप्प सांगते बरं का, तू उगं तमाशा करू नको, माझ्या नावाची बदनामी करू नको, तुला उगं मी दरदरू मारन, इमानदारीने सांगते. आपलं नीट व्यवस्थित राहतो. तुला मी काय बोललेलं नाही, तुला काय म्हणलेलं नाही आहे. मी माझं माझं व्हिडिओ बनवते का नाही? मग तुला का कळ येतं का तुझ्या जोर येतो सांग बरं का? जसं माणूस जगते तसं चालले तसं चालून द्यायचं सोडून कुत्री उगं जीवाची माझ्या वाट लावायला लागली.
तुला काय बोलले नाही, तुला काय म्हणलं नाही. आणि एक व्हिडिओचं टॉपिक, अगं व्हिडिओ तुला काय व्हिडिओ काढायचं काय करायचं हे कळत नाही. तू काय कशाला काय जोडते. मम्मीने मशीन घेऊन दिली म्हणून महाभारत केला, तमाशा केला, मम्मीला भांडले असं तसं. तुझ्याकडं प्रूफ आहे का? मी बोलले तुझ्याकडं आहे का व्हिडिओ सांग. आणि मेन गोष्ट, प्रूफ तुझ्याकडं कसा असणार? कधी भांडले, कोणत्या दिवशी भांडले, की टायमिंग काय होतं भांडायचं, सगळं मला डिटेल सांग. हां, भाऊ होता का घरी, सगळ्यात छोटी बहीण होती का घरी, ते सगळं सांग ना तुम्हाला. स्वतःच आले 3-4 वाजता मला शिकवतीवर तोंड करून की मम्मीला भांडली, मम्मीला असं बोलली तसं बोलली. हां, अगं तिने तुला काय पण घेऊन दे ना, मला काय करायचं सांग ना. करायचं काय? आणि वरून शिकवते शानपणा की चारही लेकरं आईला सेम असते, आई ह्याला घेऊन देईन त्याला घेऊन देईन. तिची पहिली तिला पण पहिलं केलं, तिची परिस्थिती होती, आता तिला चांगलं जरासं म्हणून तिला काय घे नाही ते तसं नाही. परिस्थिती परिस्थितीचा काय संबंध आहे त्याच्यात सांग. तुझी परिस्थिती विचित्र आहे, तुझी परिस्थिती चांगली आहे, तुला काय घेऊन दिलं, तू भलं तुझ्याकडं, तू पैशात लोळती, तुझ्यात किती का पैसे असेल तुझ्याजवळ, तुला तिने सामान घेऊन दिल्यावर मला त्यात काय संबंध, मला त्यात काय वाटणार आहे, मला काय गरज आहे सांग ना. आहे का काय गरज? मग तू का मला म्हणती की तिने मशीन घेऊन दिली म्हणून मी तिला भांडले? तू बोलतीच का? तू व्हिडिओ का काढून टाकला? त्याचं मला उत्तर दे. तू व्हिडिओ का काढून टाकला? धरून आणलेली पिसळली कुत्रं. आ तू तरच म्हणावं लागल. अगं नीट इमानदारीने माणसं नीट राहावं ना गं, राहावं का नाही नीट? का उगाच उगाचच काय बोलायचं सांग बरं. नावाची नाही तिथं तिथं बदनामी करायची. आणि मशीन घेऊन दिली म्हणून आता तिला काय चान्सेस नाही बोलायला. आता तर बोलती मशीन घेऊन दिली म्हणून भांडायला लागली. काय चालेल, जणांच्या नाही तर मनाची तरी वाटून दे की गं तुला. उगं तिच्या नावाची बदनामी करती, तिला भांडले म्हणून माझ्या नावाची बदनामी करते की मी तिला भांडले म्हणून. आ मम्मीला मी घेतेच आता. आता ती कामाला आहे सध्या, कामात चालू आहे तिचं, मी बंद आहे तर ती मध्ये तिकडं रूममध्ये आहे. तिला मी फोन करून बोलवते. आ आणि तिला विचारते की तुला मी कधी बोलले मला तू सांग, तुला मी लय भांडले का, ही तू हिला का सांगितलंस? तुझ्या अशा वागण्यावरनं तुला कसं, तू तर नव्हती जवळ, तुला तर माहीत नाही भांडलेले, मग कसं काय म्हणतो तू ते किती भांडली, मग मी तिला भांडले म्हणून? तिने सांगितलं का तुला? आता तिने माझे मी करू का भांडणं नाही झाले तरी बिना कामाचे? म्हणजे आमचे भांडणं नाही काय नाही, आम्ही चांगलं चाललेलं आहे. तर ही नालायक कुत्री म्हणते की ते मी तिला चाल सांगितलं त्याच्यामुळे भांडणं केले. किती नालायक म्हणावं ही टाकून दिलेली कुत्री. आ घाण घाण शिवाय देत ना तोंडात सडकी.
माणसाचा विचार काय वेगळा, काय चाललंय काय नाही. इथं चाललंय की मी तिला भांडलेलं मशीन घेऊन दिली. अगं तुला मशीन घेऊन दिली तर कोणतरी म्हणलं ना तुला मी 50 लाखाचं घर घेऊन दे, त्याच्याशी मला काय घेणं देणं आहे ग ग. दलिंदर अवदास काय पैदास, नावाचीच बदनामी करते, नावाचीच बदनामी करते. स्वतः बघ ना, राहा ना, कसं आहे बघ ना, विचार कर ना जरासं. दुसऱ्यांना का त्रास देते तू, का बोलते? तुला मी कोण काय बोललं का? तुला मी काय बोलले का? काय म्हणलं का? मग का तू माझ्या नावाची तमाशा करायला लागलेस? हिशोब करून तमाशा करत जा, विचार करून करत जा. खोटाळा घेऊ नको. तुला बनवायला व्हिडिओ नाही, तुला बनवायला काय नाही आहे म्हणून तू माझ्या नावाचा तमाशा करायला लागलेस का? सांग, सांग ना मला. ये ना मग तुझे केस झिपरे धरून मार तुला आणि टाक व्हिडिओ सुचना काय तर. उगा नको म्हणते कशाला हिला काय म्हणायचं, नको म्हणते कशाला काय म्हणायचं, पण ही डोक्याच्या वरच तमाशा करायला लागली.